बघू, श्वास आत घ्या, श्वास वर घ्या. आता सांगा तुम्हाला काय होतंय?
मला काही होत नाहीये.
डोकेदुखी, अपचन, जुलाब.
मला काही होत नाहीये.
तर अपघातात त्यांच्या डोक्याला मार लागलाय, त्यांना पूर्वीचं काहीच आठवत नाही.
अहो मग बरोबर आहे, यांना जुलाब जरी झाला तरी काहीही आठवणार नाही. बाकी यांची तब्येत ठणठणीत आहे.
अहो पण त्यांची स्मरणशक्ती नाहीशी झाली, ती परत आली पाहिजे. हा.
अहो मग याला ब्रेन स्पेशालिस्ट डॉक्टर हवा, माझा काही उपयोग नाही.
अहो पण तुम्ही डोक्याचे स्पेशालिस्ट आहात ना?
नाही हो, त्यांचं आड नाव डोके आहे, त्याच्या पलीकडे डोक्याशी त्यांचा काही तसा संबंध नाही. ते जुलाब स्पेशलिस्ट आहेत.
आमच्या लोकांना मुळीच अक्कल नाहीये, सगळा घोटाळा करून ठेवलाय. आता तुम्हीच आम्हाला एखादा स्पेशालिस्ट आणून द्या. सगळा मामला गुपचूप, लक्षात ठेवा.
सब नशीब का चक्कर है बाबा.
हाँ बाबा.
हाथ पे नशीब का रेषा मांगते, हातात नहीं दांडू तो क्या करेगा पांडू. <laughs> ऐसा बोला है ना किसी ने तो. <laughs> हे काय करतो तंबाखू काढ तंबाखू चल. असा बसला होता माझ्या शेजारी तो बादशाह, तू बसलायस ना तसा. माझ्याकडनं चहा आणि मिसळ खाऊन गेला.
काय सांगतो?
3 रुपये 12 घ्यायला पाहिजे त्याच्याकडनं. अरे मी ओळखलाच नाही ना त्याला, थोडक्यात चुकलं रे, नाही तर आज मी अरे चल तंबाखू कुठे गेला? उडाला. सांगता येत नाही तंबाखू उडाला म्हणून. ए तंबाखू, ए मावशे कुठे चालली? बागेत फिरल्या असेल काय फिरता इकडे तिकडे?
हे पोलीस स्टेशनच आहे ना?
अरे हिला काय बोरीबंदर ठेसन वाटला काय? <laughs> बाहेर बोर्ड नाही वाटला काय? पोलीस ठेसन कम्प्लीट.
अहो महिना झाला बाबांचो गावात गेलाय, त्याचा अजून पत्त्या नाही.
लेकराची जाते, पळून गेला असेल दोस्ताच्या संगतीनं, येईल परत. आईची आठवण झाली की येईल परत. बरं मला एक सांगा, त्याच्या अंगात काही सदरा चड्डी? त्याच्या अंगात काही सदरा चड्डी? सदरा चड्डी म्हणजे कळतं तुम्हाला?
अहो त्यो माझा पोरगा नाही, तुमच्या एवढा हाय माझा बाबा.
तरी देखील त्याच्या अंगात काही तुमचा मुलगा नाही?
नाही.
मग कोण आहे? यायला लाजलं काहीतरी बोलतच दिसतंय. लाजू नका, लाजू नका, लाजू नका. मला एक सांगा, त्याचा ठाव ठिकाणा, त्याचा काही नाव गाव, त्याचा काही फोटो वगैरे का ना?
फोटो आहे.
हा, द्या.
हा बघा.
हा काय याच्यावर काहीच नाही, नळाखाली धुतला काय?
नाही.
मग असं आहे होय. हा तुमचा बबन कुठला? हा तर.
हा तुमचा बबन काय?
वय.
उतरलात कुठे तुम्ही? काय पत्ता बित्ता असेल की नाही तुमचा?
माझी मैत्रीण असते इथं.
मैत्रीण असते का तुम्हाला?
मी तिच्याकडे जाणार होते.
तिच्याकडे जाणार आहे काय?
पण म्हटलं आधी इथे यावं, मग तिथे जावं.
आधी इथे यावं काय, नंतर तिथे जावं काय? ठीक आहे, चांगलं चांगलं आहे.
हा
बसा ना, बसा बसा. ही खुर्ची घ्या. चांगली साफ केलेली आहे.
वय वय.
माणसांनी नेहमी डोकं चालवावं असे आमचे साहेब मला नेहमी म्हणतात. म्हणजे मला म्हणत नाहीत, असं एक जनरल म्हणतात.
असं. हा,
<laughs> मला एक सांगा, नाव काय तुमचं?
माझं नाव बेबी.
मी नाव विचारलं, वय नाही.
माझं नाव बेबीच आहे.
हा बरं, baby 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 baby. बरं, तुमच्या मैत्रिणीची बेबी, पत्त्याची बेबीचे याचं हे मैत्रिणीचा पत्ता.
हा हा बाबू, ठीक आहे तुझी बिस्किट आणि लवकर जा शाळेत, पळ.
हो हो.
हे कोण बसलंय? कोण आहे? तू आणि
तू आणि हिता, मला कल्पना नव्हती तू हिता असशील म्हणून.
मला कल्पना नव्हती तू इथं असशील म्हणून.
<laughs> मला वाटलं गंमतच आहे रे.
मला वाटलं गंमतच आहे नाही. थांब, आधी मी बोलते.
बरं झालं तू थांब म्हणले, म्हणणार मी आणि बोलणार होतो.
बेबी,
बेबी
बेबी, अगं तू कधी आलीस? आत्ता चले, बबनला हुडकाया. बबनला हुडकाया? पण हा बबन कोण? अच्छा अच्छा.
ती प्रायव्हेट ड्युटीवर आली आहे, मी सरकारी ड्युटीवर आलोय. कम्प्लेट.
अगं पण एवढ्या मोठ्या गावात बबन कुठे सापडणार तुला? माझ्याकडे फोटो आहे की. हा बघ, हा तुझा बबन.
कॉन्फिडेन्शियल.
तू तिथंच थांब.
तू तिकडे बघ, हे बघ, हा हिचा बब्बन नामांकित डाकू बादशाह. याला पकडण्यासाठी सरकारने 1 लाख रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे.
1 लाख?
आतापर्यंत याने 92.5 खून केलेत.
अरे बाप,
92 जण मेले, एक जण अर्धा जिवंत आहे.
काहीतरीच काय सांगताय?
हा मासे हा
त्याला माशा सुद्धा मारायचा कंटाळा आणि म्हणा 92.5 खून केले. अगं बेबी, हाच तो. माहितीये माझा बब्बन. बबन नाही, परख्यात डाकू बादशाह. बादशाह बेबी टाकू. अरे हिला काय झालं?
हिचा पण खून केलेला दिसतोय बादशानं.
मी कालच त्याला पाहिलं त्याच्या मुक्कामाच्या ठिकाणी, बादशाला.
काय कोणाला?
आता ह्याला काय झालं? अरे ती दाढी लाव लवकर. मला नाही, तुला लाव.
मला काय मग सांगता येत नाही तुझं?
टाकू याची येळ झाली बाबा. त्या बॅगेत काय भरू? काय भरायचं जे वाटेल ते भर त्याच्यात. आणि कोट कुठं आहे?
कोण कुठे आहे तर मला काय माहितीये. हा काय
आणि टेथोस्कोप कुठं आहे? हा आहे माझ्याकडे.
हा हिच्याकडे
आता ये, ये लवकर बघ तिकडे. आता काय झालं
काय बुटातून खिळावरती आला, सारखा पायाला टोचतोय.
बघ. आता तू एक ब्रेन स्पेशलिस्ट आहेस, म्हणजे डोक्याचा डॉक्टर.
ते म्हणजे काय असतंय? हा डोक्याचा. ए पण इकडचा डॉक्टर डोके कुठे गेला इकडचा?
मी त्याला जुलाबाची गोळी दिली आहे, तो आज तरी येत ना दवाखान्यात.
हा बरं झालं तो इकडे येत नाही, नाही तर गोंधळ करून ठेवला होता त्याने इकडे उगाच.
चुप.
पेशंटला नीट तपासायचं, कुणाला संशय येता कामा नाही. काय ग?
बघ तर खरं, त्या बादशाची करूनच टाकतो ऐशी का तैशी. माझ्याकडून चहा आणि मिसळ खाऊन गेला. 3 रुपये 12 त्यानं द्यायचे. बघतोच आता बादशाला. बबन्या नाही, बादशाह. बादशाह बादशाह.
आले आले आले. या ना, या आत या.
डॉक्टर तयार आहेत का?
आहेत ना, तयार आहेत, तुमचीच वाट बघतायत. Doctor, doctor Chirphadkar.
Hello mister, mister, hello.
हे कोण?
ही आमची नरस आहे.
हे कशाला पाहिजे?
त्याचं काय आहे, हे डॉक्टर शिंगल कुठे जात नाही, बरोबर नर्स असते का म्हणून विचारा की.
म्हणत आहे, म्हणत आहे आमच्या धंद्यात पहिल्यापासून म्हण आहे, बायकोपेक्षा नरस बरी. <laughs> अरे पिस्तूल घालतो काय तोंडात?
ठीक आहे, पण ही गोष्ट कुठं बोलायची नाही, कळलं? यम्मा यम्मा, जर का बोलला तर
खबरदार. असंच ना? कबूल आहे, कबूल आहे.
यम्मा यम्मा. बांधारा यांचं डोळं.
काय करते? अरे ए ए, डोळे कशाला बांधते?
आत्ता येतील ना डॉक्टर?
बादशाह हो, बादशाह बादशाह.
डॉक्टर
यांचं नाव डॉक्टर चिरफाडकर.
नमस्कार चिरफाडकर.
मी नाही.
हा माझं
PhD XYZ MAD, अमेरिकेतून शिकून आले. आता अमेरिकेतून शिकून का आलेत विचारा की.
कामाचं बघा.
काय होतंय तुम्हाला?
मला नाही, यांना.
यांना होतंय.
तुम्ही head specialist?
Yes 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 yes, मी हेड ऑफिसला काम करतो, हेडचं काम करतो, हेडचं हेडचं. Stethoscope, stethoscope.
घ्या.
Hello hello mic testing, hello hello mic testing. माझे घेतलेले 3 रुपये 12 परत द्यायचा विचार आहे की नाही तुमचा?
कसले 3 रुपये 12 आणे?
मग चहा आणि मिसळ काय फुकट येते काय? खाऊन चखान वरती विचारताय?
आमच्या मिसळ.
हेडचं काम आहे, हेडचं काम आहे. आतमध्ये कोणतरी आहे वाटतं. हेडचं काम आहे, हेडचं काम आहे.
ऍक्सिडेंट होऊन त्यांच्या डोक्याला जबरदस्त मार बसलाय, त्यांना मागचं काहीच आठवत नाहीये.
बॅटरी बॅट
बॅटरी कशाला?
आ करा, आ हळू करा.
मेंदू बघतोय, मेंदू आहे आहे आहे, मेंदू आहे, पण एकदम लहान आहे आणि वरच्या बाजूला आहे.
लहान आहे.
आता त्याने मला डोळा मारला, मेंदून नाही, याने डोळा मारला मला.
मी कधी मारला? मी काय म्हणतो डॉक्टर, हातुडा कशाला आता?
हातुडा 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 हातुडा.
हातुडा कशाला? हातुडा तुडा हातुडा. ए काय करताय तुम्ही? काय करताय? काय करताय का? काय करताय का डॉक्टर? धंदा बदलला काय?
शिळा वर आला होता, कालपासून जाम त्रास देत होता.
हा,
या
मारता का काय?
नाही नाही, मारत नाही, मारत नाही.
मी काय म्हणतो, फाडफाड कर.
चिर चिर.
हा तेच ते चिरफाड कर.
बघितलं, नाव पण विसरले, आता सांगितलेलं लक्षात नाही यांच्या. यांच्या मेंदूमध्ये पाणी झालंय, पाणी. यांच्या मेंदूला भोकं पडली आहेत. यांची मेमरी पार गेलेली आहे.
Memory memory memory
memory memory, अमेरिकेत त्याला मेमरी म्हणतात.
हो, अमेरिकेत जायला पाहिजे.
हा,
मग काय करायचं आता?
ऑपरेशन, चिरफाड माझी, तुमची, हा इजी इजी.
ऑपरेशन कोणाची? हो माझी. माझी नको कशाला?
डोकं फोडायचं, मेंदू बाहेर काढायचा, परातीत ठेवायचा, चांगला धुवून घ्यायचा, आतलं पाणी शेंदून बाहेर काढायचं, भोकं पडली असतील तर शिमीट लावून बुजवून टाकायची, काँक्रीट.
कोणा? बापरे, ठेवायचा. बुजवायची.
याला अमेरिकेत ऑपरेशन ब्रेन म्हणतात. माझ्या हातचा ब्रेन आहे, मळ आहे.
मी काय म्हणतो, हे ऑपरेशन तुमच्या दवाखान्यात नाही का होणार?
नाही,
नाही
का नाही?
यावर दुसरा उपाय नाही का डॉक्टर?
आहे, याच्यावर दुसरा उपाय आहे. ऑक्सिडंटच्या टायमाला जे जे काय घडलं ते पुन्हा करून दाखवायचं, म्हणजे पेशंटला एक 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 करून आठवायला लागेल. लास्टला काय घडलं होतं लास्टला?
ते बँकेवर दरोडा घातला
असं काय, पुन्हा दरोडा घालायचा, पण याला बरोबर घेऊन जायचं, म्हणजे याला सगळं आठवायला लागेल. दरोडा कोणत्या दिवसाला घातला होता?
1 मार्चला.
असं काय, आता 1 मेला दरोडा घालायचा, दिवस चांगला आहे.
मागच्या वेळेला दरोडा घातला होता तसाच 1 तारखेला दरोडा घाला. डॉक्टरनी काय सांगितलंय लक्षात आहे ना? बादशाला सुद्धा बरोबर घेऊन जा. बादशाने काय काय केलं होतं मागच्या वेळेला?
धुराचे गोळे आणले होतं कुठनं तरी, बादशाने ते फेकले, समधीकडे धूर झाला, कुणाला काही दिसेना.
तरी बी हाणामारी झालीच.
हा,
यम्मा यम्मा, बादशानं दोघा चौघांची उचलून अशी केली, नंतर आम्ही माल पळवला.
ठीक आहे, यावेळेला सुद्धा असंच करा. बादशाच्या हातातच गोळे द्या.
हा, पण एक डेंजर आहे मॅडम, ही समधी भानगड पोलिसांना आधीच कळली तर?
म्हणजे आपण बादशाह सकट सगळे बिनभाड्याच्या खोलीत.
यम्मा यम्मा.
मग असं करा, 1 तारखेच्या आदल्या दिवशीच दरोडा घाला.
यम्मा यम्मा, मॅडम लई हुशार आहेत.
अरे वा, तुमच्याकडे सगळ्या प्रकारच्या गॅसची एजन्सी दिसते.
अरे एकूण एक क्या बोल्या, तुम सिर्फ हुकुम करो.
तुमच्याकडे पोटाचं औषध मिळेल का?
पोटाचे औषध म्हणजे पोटाच्या गॅसवरचे औषध? हा, ते बी मिळेल आमच्याकडे. पहिला 5 रुपये दे.
देतो साहेब, पहिले बाटली द्या.
हा देतो. अरे तिकडची औषधाची बाटली देते ना. तुम्ही क्या बोल्या, हल्ली एक नवीन लाफिंग गॅस आलाय, ते बी आहे आमच्याकडे. क्या बोल्या?
लाफिंग गॅस? लाफिंग गॅस म्हणजे?
लाफिंग गॅस म्हणजे अरे ते नवीन खोका आलाय ना, ते लवकर आले इकडे बघू. हा लाफिंग गॅस, हे बघा, लाफिंग गॅसचा नवीन खोका आलाय. त्याच्यामध्ये अशा लाफिंग गॅसचा डबा असते. हे डबा खाली आपडला ना की एकदम धूर होते आणि समजा पब्लिक हसायला लागते.
काय म्हणताय? बघू बघू बघू.
<laughs> घ्या ना घ्या ना घ्या ना.
उपयोग काय?
ऑपरेशन झाल्यावर पेशंटला बिल देताना. हल्लीचे विनोदी नाटक सिनेमा विनोदी नसतेच, तेव्हा समजे थिएटरवाले पहिले आमच्याकडे येते, गॅस खरेदी करते, थिएटर मध्ये सोडते आणि तेव्हापासून समजा पब्लिक एकदम हसायला लागते. <laughs> क्या बोल्या. काय पाहिजे तुम्हाला?
माणसं बेसूद पाडायचा गॅस हवा.
कुठलं हॉस्पिटल?
वर्ग लोक.
अरे त्याला ते बॉक्स दे.
ए, एकदम बँकेत घुसायचं. हा साहेब गोळं फेकतील मागच्या सारखं, समधीकडे धूर होईल, फटाफट माणसं बेशुद्ध पडतील. आणि साहेब कोणी आडवं आलं तर बेलाशक हाणायचं.
साधारण कोण आडवं येणार माहिती आहे का तुला?
साहेब आठवते का मागच्या टायमाचा दरोडा?
काय
त्या वेळेला नाही का तुम्ही दोघा चौघांना कसं आडवं केलं होतं, तसंच करायचं ह्या टायमाला.
नाही, मागच्या टायमाला मी दरोडा घातला नाही मी नाही.
आठवायला लागलं तसंच. आणि हे गोळा आहेतच की.
बँकेत टाकायचा. हे सगळे गोळे त्याच्याकडे दे. चला ना.
ए घे रे. आलं साहेब, फार्मात आलं.
यम्मा यम्मा.
आली आली बँक आली, बँक आली. हे त्यांनी मग हात वर केले, आपण पण करायचे वर. काय करताय काय? हा कवायत करताय वाटत. बँकेत बॉम्ब टाकायला सांगितला, बँकेत पैसे टाकतात, बॉम्ब कोण टाकतो? हा असा.
बॉम्ब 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 बँकेत पैसे कुठे भरतात? तिकडे तिकडे. तू इकडे काय करतोय? बाहेर मी पैसे घेऊन येतो. इकडनं नको, तिकडनं जाऊया. चल चल चल.
आवाज केला ना गोळी घालीन.
हसा आणि लट्टवा. हे रंगबिला हसता काय? पैसे तिकडे तिकडे. पैसे मारायला पैसे, एवढे पैसे, एवढे पैसे घेऊन फिरते. सोड, मी काय मारतो?
इकडे इकडे या. तुम्ही दरोडा का? तुम्ही
हो, मी दरोडेखोर.
मी पोलिसला फोन करू.
पोलिसाला फोन नको नको नको. आम्ही गेलो की फोन करा. पिक्चर मध्ये हसत असत. झालं झालं, तुम्ही करा फोन, लवकर करा. बसा बोंबलत. उघडत नाही.
साहेब तुम्ही चालवा की गाडी, पटापट जाऊ तुमच्यामुळे.
पटापट जाऊ, खाली नाही वर जाऊ. मला कुठे चालवता येते गाडी?
हॅलो पोलीस, मी मॅनेजर बोलतोय. मला का दळा ही इकडून हसाय काय तुम्हाला? दळा पडलं बाकी दळा. सरस्वती बँक.
काय झालं? काय झालं? काय काय झालं? दरोडा पडला. कसे कसे होते?
छान होते.
हा, छान होते.
टोपी घातली होती.
टोपी घातली होती माझ्यासारखी. यायला दरोडे कोलोनी फसवलेला दिसतंय. यायला एक दिवस आधी दरोडा घातला. काय येड्यासारखा हसतोस काय? हसायला काय झालं तुला? काय झालं? काय मॅनेजर कुठे?
<laughs>